नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे फोडणीचे वरण. त्यासाठी साहित्य: तूर डाळ आणि मूग डाळ अर्धा कप, फोडणीसाठी राई, हळद, मीठ, टोमॅटो, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ओलं खोबरं. भांड्यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ पाण्याने तीन वेळा धुवा. पाणी घाला, टोमॅटो घाला. कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालून हे भांडं घालून झाकण लावा. कुकरचं झाकण लावून शिट्टी करा. डाळ छानपैकी शिजलेली आहे, हे बघा. घालावी. हळद आणि पाणी घालून मिक्स करा. मिक्स करून झाल्यानंतर एका टोपामध्ये तेल घालून तेल गरम करा. तेल तापल्यानंतर राई घाला. राई तडतडू दे. राई तडतडल्यानंतर कढीपत्ता घाला, लसूण घाला, मिरची घाला, त्यात शिजलेली डाळ घाला. छान मिक्स करा. चांगली उकळी आल्यानंतर मीठ घाला. की मिक्स करा आणि उकळी येऊ दे चांगली. त्यात ओलं खोबरं घाला आणि कोथिंबीर घाला. तयार झाली फोडणीचं वरण. Shri Swami Samarth bless you. Thank you. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.